नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आपल्या मराठी भाषेला खूप मोठं स्थान मिळालं आहे आणि त्याच्याबद्दलच मी हा लेख वाचत आहे. एका वृत्तपत्रात आलेला हा लेख आहे, तर तुम्ही तो ऐका आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मराठी भाषा अधिकृतरित्या अभिजात झाल्यामुळे आपल्या सांस्कृतिक आयुष्यात फरक पडणार आहे का आणि कोणता? त्या फरकात आपले योगदान काय, याबद्दल आज आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर ऐकूया. जातिवंत अभिजाततेच्या बळावर शेकडो वर्षाची वैभवशाली भाषिक परंपरा निर्माण करणाऱ्या माय मराठीला अखेर ती अभिजात असल्याची मान्यता दिल्याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानवायचे तर पुढील महिन्यात होऊ घातलेली विधानसभा निवडणूक नजरेआड करता येत नाही. अर्थात कोणत्या का निमित्ताने होईना गेली अनेक वर्षे सुरू असलेले अनेकांचे अथक प्रयत्न मार्गी लागले आणि तामिळ, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि उडिया याचप्रमाणे मराठी ही आता अधिकृतपणे अभिजात भारतीय भाषा झाली. याबद्दल समस्त मराठी जनांचे अभिनंदन. आता हा दर्जा मिळाल्यानंतर केंद्र सरकारकडून दरवर्षी 100 कोटी रुपयापर्यंतचा निधी अपेक्षित असून त्यामधून राज्य सरकारने मराठी भाषेच्या विकासासाठी कामे करणे अपेक्षित आहे. तसे असेल तर एखाद्या भाषेचा पसारा किती मोठा असतो हे वेगळे सांगायला नको. त्या भाषेचा इतिहास, तिची लिपी, तिचे व्याकरण, त्या भाषेत निर्माण झालेले विविध प्रकारचे साहित्य, म्हणी, वाक्प्रचार, अलंकार, साहित्यिक विविध बोलींमधून प्रकट होणारी भाषेची लढीवाळ आणि जिवंत रूपे, इतर भारतीय भाषांमध्ये अभावानेच आलेले मराठीमधले कौशल्य, वाङ्मय आणि निर्माण होणारे वेगवेगळे भाषिक वाद, हे सगळं लेणे लेऊन मराठी भाषेचा प्रभाव अभिजात नसतानाही गेली कित्येक शतके अखंड वाहतो आहे. कैक राजवटी आल्या आणि गेल्या, समाज बदलला, जगणे बदलले, त्याप्रमाणे मराठीही बदलत गेली. अनेक बदल आत्मसात करत काळानुरूप नको ते टाकून देत तिने सातत्याने नवे रूपडे धारण केले. 8व्या शतकातील कुवलयमाला ग्रंथातील मराठी माणसाचे वर्णन करणारी धिंडले गहिले उल्लीवर्रे तत्थ मरहट्टे मराठी असो की 1038 ते 39 शके म्हणजे 1116 ते 1117 सालची श्रावण वेळगोळ येथील गोमटेश्वराच्या पायथ्याशी असलेल्या शिलालेखातील श्री चामुंडे राजा करवयले श्री गंगराजे सुतला ते करवयले हा उल्लेख असो किंवा 12व्या शतकातील महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामींचे शिष्य असलेल्या नागदेवाचार्य यांचा तुमचे अस्मात कस्मात मी नेणेचे गा मज श्री चक्रधरे निरूपिली मराठी तियेची पुसा असा मराठी भाषेचा खणखणीत पुरस्कार असो. तिथूनच पुढे ज्ञानोबा तुकारामसह सर्व संतांनी मराठी भाषेला दिलेली वळणे, फारसी अरबी शब्दही मराठीत सामील करून लिहिल्या गेलेल्या बखरी, पोवाडे, लावण्या, विविध प्रकारचे लोकवाङ्मय, अव्वल इंग्रजी काळातले इंग्रजी वळणाचे मराठी आणि मग केशवसुतांनी फुललेली तुतारी. तिथून पुढे वाघिणीचे दूध प्यालेला पण स्वजाणीव असलेल्या मराठी भाषेचा बदलत गेलेला आविष्कार असा हा प्रवास आहे. भाषा म्हणून ती अभिजात होती आणि अभिजात आहेच, पण आपले हे अभिजात ती यापुढे काळात टिकवू शकणार का आणि कसे, हा प्रश्न आहे. प्रमाण ग्रांथिक भाषा आणि जात यांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही, नसायलाच हवा, याची जाणीव या अभिजात दर्जानंतर तरी या राज्यातील राजकारण्यांस होईल का? आणि या प्रश्नाला भाषा नव्हे तर आपण भाषकच जबाबदार ठरतो. एखाद्या भाषेला अभिजात हा दर्जा देणे हा उपक्रम 2004 साली केंद्रातील सत्ता मिळाल्यावर संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारने सुरू केला. आमच्या भाषेलाही हा दर्जा हवा ही मराठी माणसाची मनापासूनची मागणी जवळपास तब्बल 20 वर्षांनी पूर्ण झाली. त्यामुळे एका अर्थाने सरकार यंत्रणेने आपली जबाबदारी पार पडली. आता मुद्दा आपली भाषा अधिकृतपणे अभिजात असावी असा आपला आग्रह असेल आणि ती तशीच पद्धतीने टिकून राहायला हवी असेल तर त्यासाठी खरोखरच आपण काय करणार? आपली भाषिक अस्मिता सोडा, पण निदान जाणीव तरी खरोखरच टोकदार आहे. मराठी भाषा अधिकृतरित्या अभिजात झाल्यामुळे तुमच्या आमच्या सांस्कृतिक आयुष्यात फरक पडणार आहे का? आणि कोणता? त्या फरकामध्ये आपले काही योगदान असणार आहे का? माणसाच्या आयुष्यात भाषा त्याच्या घरापासून सुरू होते आणि शाळेत ती जोपासली जाते, जोजावली जाते. आता मराठी अभिजात भाषा झाली म्हणून यापुढच्या काळात किती पालक आपल्या पाल्यास इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालण्याचा विचार बदलून मराठी माध्यमाच्या शाळेत घालतील?
अभिजात झाल्याचा आनंद साजरा करणाऱ्यांमध्ये दादर येथील बंद मराठी शाळा सुरू होईल. मराठी माध्यमाच्या शाळा हव्या यासाठी मराठी भाषेच्या भूमीतच सुबुद्ध नागरिकांना, पालकांना चळवळ चळवळावी लागेल. त्यापेक्षा भाषेचे दुर्दैव ते काय? आमच्या बबड्या बबडीला जराही मराठी येत नाही असे म्हणणारे निर्बुद्ध आता कमी होतील. मराठी चित्रपट मॉलमध्ये अधिक काळ आता राहतील. मराठी नाटक सिनेमांना आता अनुदानाची भीक मागावी लागणार नाही. मराठी माणसाच्या घरात पुस्तकाचे फडताळ आता असेल. अमुक तमुक कॅरेक्टर प्ले करताना मला जे सर्टिफिकेशन मिळालं ती भुक्कड मराठी कलाकारांची अतिभुक्कड मराठी आता सुधारेल. दुकानांच्या पाट्या कोणत्याही आंदोलनाशिवाय आता मराठीत असतील. मराठी जाहिरातीतून होणारी मराठीची विटंबना आता टळेल. म्हणजे शो होऊन पुन्हा दाढीचे खुंट उगवतील. आज गाळ मराठी माणूस यापुढे भुट्टा खायला न जाता सरळ मक्याचे कणीस खाईल. भाषा ही प्रसंगानुरूप बदलायची बाब आहे हे मराठी जनांस कळेल. म्हणजे दहीहंडीला जातो त्या कपड्यात विवाह सोहळ्यात जायचे नसते, तसे नाक्यावरचे मराठी महाविद्यालयीन दोस्ताला मराठी आणि लिखित मराठी हे सर्व वेगवेगळे असायला हवे. हे आता अभिजात दर्जामुळे सहज उमगू लागेल. काय आलतो जाऊन काय म्हणतोस येईल, दोन सजीव भेटतात आणि निर्जीव वस्तू सापडते, आढळते, मिळते हे मराठी जनांस यापुढे कळेल. रात्री बाहेर जाताना भीती वाटल्यावर कोणास घेणे म्हणजे सोबत पण विवाह चर्चा होते ती कोणती किंवा कोणाबरोबर हे यापुढे मराठी जनांस कळेल. आपल्या लाडक्यांना बोलू लागण्याच्या वयात ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार शिकवताना गाई पाण्यावर काय म्हणून आल्या अशी एखादी कविता आपण शिकवावी असे वाटणारे आईबाप या भूमीत आता निपजतील. मुख्य म्हणजे प्रमाण, ग्रंथिक भाषा आणि जात यांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही आणि नसायलाच हवा. याची जाणीव अभिजात दर्जानंतर या राज्यातील राजकारणास होईल. भाषेचा लहेजा सांस्कृतिक पार्श्वभूमीनुसार बदलणे ठीक, पण भिन्न सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे म्हणून आफ्रिकी इंग्रजी आणि युरोपीय इंग्रजी यांचे व्याकरण बदलत नाही. ते मराठी बाबतीतही व्हायला हवे असे काही आपल्या धोरणकर्त्यांना उमगेल. या प्रश्नांची उत्तरे ज्याची त्यांनीच शोधायची. एरवी मराठीला अभिजात दर्जा मिळाल्याचा आनंद आणि अभिमान यात लोकसत्ताही सहभागी आहेत. पण या आनंदापलीकडे केंद्राकडून 100 कोटी रुपये मिळतील या पलीकडे आपण भाषेविषयी खरे जागरूक होणार की नाही हा प्रश्न. अन्यथा काप गेले भोके राहिली या म्हणीप्रमाणे भाषेतून निसटला आणि अभिजात दर्जाचे भोग तेवढे मागे राहिले, तसे होऊ नये यासाठी हे प्रश्न. तर अशा प्रकारे हा सुंदर लोकसत्तेमध्ये आलेला लेख मी तुम्हाला वाचून दाखवला. जर तुम्हाला हा लेख आवडला असेल तर त्याच्यावर विचार करा. जर तरुण पालक असतील तर त्यांनी आपल्या मुलांना मराठी शाळेत घालण्याचा निश्चय करा. आणि नेहमीप्रमाणे माझं चॅनल जर आवडलं तर तुम्ही लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.